पुण्यामध्ये आता दिंड्या दाखल व्हायला सुरुवात होते आणि पुण्यामध्ये पालखी येताच वरुण राजाने देखील उपस्थिती लावलेली पाहायला मिळते. त्यामुळे आता हे सगळे रामकृष्ण हरीचा गजर करत चाललेले वारकरी आपला रेनकोट काढून जे आहे ते पावसापासून बचाव करत आता पंढरीच्या दिशेने चाललेले पाहायला मिळत आहेत. मोठ्या संख्येने हे संपूर्ण वारकरी आता पुण्यामध्ये दाखल व्हायला जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि त्यातच पावसाने जी आहे ती हजेरी लावली आहे. रामकृष्ण हरी माऊली, कुठून आलाय?
रामकृष्ण हरी. आम्ही सोलापूरहून आलो.
अच्छा, आता पाऊस पडायला लागला पुण्यात आल्यावर.
हा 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 पडतंय.
हा? कसं काय पंढरपूर पण कसं काय व्हायचं?
हा, चांगलं आहे.
कसं कसं काय पाऊस पडायला लागला पुण्यात येता?
हा, बरोबर आहे, आनंद आहे आपल्याला.
आनंद आहे.
हा.
पावले पावले चालत राहणार, थांबणार नाही. ऊन वारा पाऊस.
हो, पावले पावले जाणार राहणार.
हा,
आनंद आहे याच्यातच.
अच्छा अच्छा.
हो.
हे संपूर्ण वारकरी जे आहेत ते आता पाहिलं आपण तर रेनकोट घालून पावसामध्ये जे आहेत ते आपला पंढरीच्या दिशेनेचा जो प्रवास आहे तो करतायत. अशा प्रकारे काळजी जी आहे ती पावसामध्ये घ्यावी लागते, कारण का आपल्यासोबत असणारं साहित्य साधनं जी आहेत ती जपावी लागतात आणि त्यामुळेच पंढरपूरपर्यंत जाईपर्यंत ही सगळी काळजी जी आहे ती वारकऱ्यांकडून घेतली जाते. माऊली आहे, पाऊस पडायला लागलाय, ह्याला पण रेनकोट घातलंय.
हो हो हो, घातलंय घातलंय रेनकोट.
बर, ऊन वारा पाऊस सगळं सहन करत.
काही वाटत नाही, काही काही वाटत नाही.
अच्छा, पावले चालत राहणार.
हा हो, देवाच्या वाटाने काही सुद्धा वाटत नाही.
अच्छा अच्छा,
भिजू भरू तरू काही करू, देह जावा त्वा राहू पांडुरंगी जड भाऊ.
हा हा, बरोबर बरोबर बर.
तेच काय. हा,
जगात भारी माऊलीची वारी. <laughs> तर ही सगळी पावले जी आहेत ती आता पावसाची तमा न बाळगता आपले एक एक पाऊल जे आहे ते आपल्या लाडक्या विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी सुरू ठेवलेलं पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.
Jai Maharaj.